क्षणभर का होईना पण देवाचं दर्शन झालं तर चारही प्रकारची मोक्ष आपल्याला सहज मिळतात. God Gani with Neha YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहोत हरिपाठ अर्थ मालिका. आजचा हरिपाठातील अभंग. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधियेल्या. या ओळीचा अर्थ, एक क्षणभर जरी आपण देवाच्या दारात उभं राहिलं तरी आपल्याला चारही प्रकारचे मोक्ष मिळतात. चार प्रकारची मोक्ष कोणती? सालोक्य, स्वारूप्य, सामीप्य आणि सायुज्य. आपण या चार मोक्षांचा थोडक्यात अर्थ बघूया. सालोक्य. सालोक्य म्हणजे भगवंताच्या लोकात जाणं, त्याच्यासोबत राहण्याचं सौख्य प्राप्त करणं. सामीप्य म्हणजे प्रभूच्या जवळ जाणं, त्याच्या सानिध्यात शांती मिळवणं. स्वारूप्य म्हणजे प्रभूसारखं रूप मिळवणं, त्यांच्यासारखी दिव्यता प्राप्त करून घेणं. सायुज्य म्हणजे भगवंतात एकरूप होणं आणि आपल्याला अंतिम मुक्ती मिळवणं. Hari Mukhe Mhana Hari Mukhe Mhana, पुण्याची गणना कोण करी. Hari Mukhe Mhana Hari Mukhe Mhana म्हणजे सतत हरीचं नाव घ्या, कारण ते सर्वात मोठं पुण्य आहे. आपण किती पुण्य केलं याची मोजणी करणं अशक्य आहे, ते अनंत आहे. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. संसारात राहूनही जिभेवर हरिनाम असलंच पाहिजे. बाह्य ज्ञान शिका, शास्त्र शिका, पण अंतःकरण भक्तीने ओतप्रोत असावे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्यांचं मार्गदर्शन व्यास ऋषींनी केलं आणि जो द्वारकेचा राजा श्रीकृष्ण पांडवांबरोबर होता त्याचं नामस्मरण हेच खरं तारण आहे. या पूर्ण याचा थोडक्यात आपण सारांश बघूया. क्षणभर भक्तीने उभं राहिलं तरी, हरीचं नाम घेतलं तरी मोक्ष सहज मिळतो. हरिनामात अपार शक्ती आहे. हे अभंग म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचा मोक्ष मार्गच आहे. आवडलं असेल तर God Gani with Neha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी. भेटूया पुन्हा उद्या चार वाजता.